नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, रक्षाबंधन का करतात, त्याचे महत्त्व काय, रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला कोणत्या प्रकारची राखी बांधावी याबद्दलच सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, रक्षाबंधन याचा शब्दशः संस्कृत अर्थ संरक्षण, बंधन किंवा काळजी असा होतो. बहीण भावाचा हा सण ज्याचा उगम लोकसंस्कृतीमध्ये झाला, त्याला स्थानानुसार वेगवेगळी नावे होती. काही ठिकाणी सलुनो, सिलोनो आणि राकरी असे म्हटले जात होते. रक्षाबंधन हा हिंदू धर्मामध्ये साजरा केला जाणारा सण आहे. हा सण भाऊ बहिणीचा पवित्र सण आहे. हा सण श्रावणात साजरा केला जातो. श्रावण महिना हा हिंदू धर्मात शुभ मानला आहे. रक्षाबंधना दिवशी भाऊ बहीण नवीन कपडे घालतात आणि बहीण भावाला पाटावर बसून भावाच्या कपाळी टिळा लावते. मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि आरती ओवाळते, मिठाई खाऊ घालते आणि बहीण भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. भाऊ बहिणीला काही भेटवस्तू देतात आणि आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतात. राखी पौर्णिमेच्या दिवशी आदिशक्ती पार्वती मातेने श्री महाविष्णूंना राखी बांधली. भगवान शंकर हे भोळे सांब आहेत. साध्य असाध्य, उचित अनुचित हे पडताळून न पाहताच ते त्यांच्या भक्तांना वर देतात. त्यामुळे असुरांचा संहार करण्यासाठी श्री विष्णूंनी अवतार घेऊन पार्वती मातेच्या सौभाग्याचे रक्षण करतात. रक्षाबंधन हा दिवस बहीण भावाच्या पवित्र प्रेमाचा पर्व दिवस मानला जातो. दत्त संप्रदाय व रक्षाबंधन. बृहत्शिला नगरात जन्मलेली जगन्माता अंबिका हीच वासवी या नावाने प्रसिद्ध झाली. श्री वासवी परमेश्वरी म्हणजे साक्षात अंबिका देवी आणि दत्तात्रय स्वरूपी श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे साक्षात श्रीमन नारायणच आहेत. श्रावण शुद्ध पौर्णिमेला अंबिका मातेने श्रीपादांना राखी बांधली. तोच हा परमपवित्र रक्षाबंधनाचा दिवस होय. श्रावण शुद्ध पौर्णिमा या दिवशी पीठिकापुरम या क्षेत्रात जो साधक श्रीपादांच्या सानिध्यात येईल त्याच्या भाग्यात चित्रगुप्तांकडून महापुण्य लिहिले जाईल. या सर्व गोष्टींना श्रीपाद श्रीवल्लभच प्रमाण आहेत. मग वैदिक राखी कशी बनवतात, त्याचं महत्त्व काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, रक्षाबंधन हा सगळ्या भाऊ बहिणींसाठी विशेष सण आहे. भावाच्या सुखसमृद्धीसाठी हा सण वैदिक परंपरेनुसार साजरा करायला हवा. या वैदिक परंपरेत रक्षासूत्र अर्थात राखीचं खूप महत्त्व आहे. मग पाहूया हे रक्षासूत्र कसं तयार केलं जातं. तर मंडळी, हे रक्षासूत्र तयार करण्यासाठी 5 वस्तूंची आवश्यकता असते. त्या म्हणजे दुर्वा, अक्षता, केशर, चंदन आणि मोहऱ्या. ह्या पाचही वस्तू रेशीम कपड्यात बांधून त्याला शिवून घ्या.
ही राखी शुभ मुहूर्तावर आपल्या भावाला बांधा. पण मग ह्या राखीचं महत्त्व काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, दुर्वा म्हणजे असे मानले आहे, ज्या प्रकारे दुर्वा लवकर वाढते त्या प्रकारे भावाच्या संपत्ती, संतती आणि सद्गुणांमध्ये वृद्धी व्हावी. या व्यतिरिक्त गणपतीलाही दुर्वा प्रिय असल्यामुळे हे सूत्र भावाच्या जीवनातील विघ्न दूर करतं. दुसरं म्हणजे अक्षता. अक्षता म्हणजे दीर्घायुषी आणि यशस्वी होण्याची कामना. 3 केशर. यामागे केशरच्या प्रकृतीनुरूप तेजस्वी राहण्याची कामना असते. 4 चंदन. चंदन शीतल आणि सुवासिक असतं. या अर्थी भावाच्या जीवनात शांती असावी आणि त्यांचं जीवन पवित्र आणि सुवासिक राहावं अशी मनोकामना असते. 5 मोहऱ्या. मोहऱ्यांची प्रकृती तापट असते. या अर्थी समाजातील दुर्गुणांना सामोरा जाण्यासाठी सज्ज होणे आवश्यक आहे. याने भावाला दृष्टही लागत नाही. ही राखी तयार करून सर्वात आधी देवाला अर्पण करावी. त्यानंतर हे सूत्र बहिणीने भावाला आणि आईने मुलांना बांधायला हवं. याने परिवारात आनंद नांदतो. हे सूत्र बांधताना या मंत्राचा जप करावा. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलम तेन त्वाम अभिबंधाग्नि रक्षे माचल माचल. आणि त्यानंतर सूत्र बांधल्यानंतर तोंड गोड करावे. तर पुढे जाणून घेऊया बहिणीने औक्षण का व कसे करावे. औक्षण दारात न करता वास्तूच्या आतमध्ये का करावे हेही जाणून घेऊया. तर मंडळी, औक्षण हा हिंदू धर्मात शुभप्रसंगी सांगितलेला छोटासा पण महत्त्वाचा विधी आहे. वाढदिवस, रक्षाबंधन, भाऊबीज, परदेशागमन, परीक्षेतील यश, युद्धात विजयी होणे अशा शुभप्रसंगी त्या त्या व्यक्तीला ओवाळून शुभेच्छा देण्याचा हा विधी आहे. त्या विधीविषयी जाणून घेऊया. औक्षण या शब्दाचा आध्यात्मिक अर्थ काय ते पहिला जाणून घेऊया. तर मंडळी, औक्षण म्हणजे दिव्याच्या ज्योतीच्या सहाय्याने कार्यरत झालेल्या ब्रह्मांडातील देवतांच्या लहरी पृथ्वीवर येण्याच्या क्षणाचे स्वागत करणे आणि तो क्षण टिपून त्याच वेळी त्या लहरींना शरण जाणे. मग हे औक्षण करण्याचे महत्त्व काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, यामुळे संरक्षण कवच निर्माण होते. औक्षण करताना तबकातील दिव्याच्या सहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या किंवा ग्रहण केल्या जाणाऱ्या लहरींचे औक्षण करून घेणाऱ्या जीवांच्या देहाभोवती गतिमान संरक्षण कवच निर्माण होते. दुसरं म्हणजे देवतेचा आशीर्वाद मिळवण्यास सहाय्य होणे. औक्षण करताना देवतांना शरण जाऊन स्वतःची आध्यात्मिक उन्नती होण्यासाठी प्रार्थना केल्यानेच अपेक्षित फलनिष्पत्ती होण्यास सहाय्य होते.
आणि खऱ्या अर्थाने औक्षण कर्माचे उद्दिष्ट साध्य होते. म्हणजेच औक्षणाच्या माध्यमातून देवतेचा आशीर्वाद मिळवण्यास सहाय्य होते. वास्तूत शक्यतो देवघरासमोर औक्षण करावे. देवघरासमोर रांगोळीचे स्वस्तिक काढून त्यावर पाट मांडून मगच औक्षण करावे. असे केल्याने देवतेचे वातावरणातील चैतन्य जीवाच्या भावामुळे कार्यरत होऊन त्याचा जीवाला अपेक्षित लाभ मिळण्यास आणि त्याला पुढील कार्यास अपेक्षित असे देवतेचे आशीर्वादरूपी बळ मिळण्यास सहाय्य होते. हे औक्षण करण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे हळद कुंकू, अक्षता, कापसाच्या वाती, तेल, निरांजन, सोन्याची अंगठी आणि पूजेची सुपारी. तर मंडळी, अंगठी आणि सुपारी हे प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या शिवाचे म्हणजेच पुरुषतत्वाचे प्रतीक म्हणून आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. अक्षता या सर्वसमावेशक असल्याने त्यांना मध्यभागी म्हणजेच तबकाच्या केंद्रबिंदूच्या ठिकाणी स्थान द्यावे. अक्षतांच्या थोडेसे पुढे परंतु मध्यभागी दीपाला स्थान द्यावे. दीप हा जीवाच्या आत्मशक्तीच्या बळावर कार्यरत होणाऱ्या सुषुम्ना नाडीचे प्रतीक आहे. हळद कुंकूच्या माध्यमातून आदिशक्तीची तर अंगठी आणि सुपारी यांच्या माध्यमातून शिवाची जोड मिळाल्याने देवतांकडून येणाऱ्या आशीर्वादात्मक लहरी अक्षतांकडून जीवाकडे संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने दीपाच्या माध्यमातून कार्यरत झालेल्या सुषुम्ना नाडीमुळे जीवाने हाती घेतलेले कार्य देवतेच्या कृपेने सफल होते. अशा प्रकारे तबकातील घटकांची योग्य मांडणी केल्याने जीवाला देवतेच्या तत्वाचा अधिक लाभ मिळतो. तर मंडळी, या सणाची एक आख्यायिका आहे की देवासुर संग्रामात देवांचा विजय व्हावा यासाठी इंद्राणीने इंद्राच्या हाताला राखी बांधली होती. अभिमन्यूच्या सुरक्षेसाठी कुंतीने त्याला राखी बांधली होती. स्त्रीकडे विकृत दृष्टीने न पाहता तिच्या प्रती पवित्र दृष्टी ठेवा असा महान संदेश देणाऱ्या या भारतीय संस्कृतीच्या सर्वश्रेष्ठ सणाला आपण कुटुंबापुरतेच मर्यादित ठेवले आहे. अशा सुंदर प्रेम आणि भावबंधनाच्या सणाला कुटुंबापुरतेच मर्यादित ठेवणे योग्य नाही. सख्ख्या भावाकडे बहिणीची दृष्टी निर्मळ आणि प्रेमपूर्ण राहील. समाजात स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची आवश्यकता आहे. सख्ख्या बहिणीने सख्ख्या भावाला राखी बांधण्यापेक्षा समवयस्क एखाद्या बहिणीने दुसऱ्या भावाला राखी बांधल्यास त्यांच्यामध्ये शीलरक्षणाची जबाबदारी येते. सारांश असा की रक्षाबंधन म्हणजे स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे. रक्षाबंधन म्हणजे भावाने बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी घेणे. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या शुद्ध प्रेमाचा वाहता निर्झर.
भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक आहेत हा संदेश देणारा हा उत्सव भारतीय संस्कृतीची अमूल्य देण आहे. आपण सर्व गुरुबंधू आहात. आपण सर्वांनी आनंदाने हा सण साजरा करा, पण स्मरण राहू द्या की हा सण म्हणजे दत्त महाराज यांचा आशीर्वादाचा प्रसाद आहे. म्हणून दत्तनामास विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.